36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वडाळी येथे तीनही अंकल पी प्रबोधन नृत्य विविध कार्यक्रम करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधून कलेक्टर कमिशनर घडतील. शासनाने, पालकांनी, शिक्षकांनी गरिबांच्या लेकरांना सुविधा द्या. सुविधा मिळाल्या तर जिल्हा परिषद शाळेमधून कलेक्टर कमिशनर घडतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिकाल तर टिकाल, वाचाल तर टिकाल. गरीब मुलांना स्वतःचं जीवन आईवडिलांच्या जीवनासाठी प्रयत्न करण्यासाठी शिक्षणच हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी पिला त्याला यश नक्कीच मिळेल. विद्यार्थ्यांनी मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन UPSC, MPSC स्पर्धेमध्ये उतरा, आपलं कर्तृत्व सिद्ध करा. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव द्या. आपले विद्यार्थी घडवा, देश घडवा. विद्यार्थी घडला तर देश घडेल, तसेच तरच देश महासत्ताक बनण्यास वाटचाल करेल आणि त्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजे विद्यार्थी हा महत्त्वाचं योगदान ठरेल, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं आहे. उपस्थित निचळ मॅडम, सहारे सर, रमेश सावळे, नलिनी डोंगरे, अंतकला सावळे, अर्चना पाहुणी पगार, ओकेताई, संगपाल इंगळे, खोब्रागडेताई, मेश्रामताई, सरोदेताई, गावातील विद्यार्थी, पालकवर्ग, ग्रामपंचायत पदाधिकारी, बचत गट, गावातील मान्यवर, प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते.
26 जानेवारी 2025 हा आपल्या वडाळी गावामध्ये साजरा केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस जे संविधान लिहिलं ते 26 जानेवारी 1950 रोजी 5 जणांना जे सादर केले, तर सर्वांना मी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
76वा प्रजासत्ताक दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळी येथे अतिशय उत्साहपूर्ण संपन्न झालेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्याचे शैक्षणिक कार्यक्रम सर्व सादर करण्यात आलेला आहे आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये गावकऱ्यांनी सहकार्य करून गावची शोभा वाढवण्याचा प्रयत्न केला. तसेच शाळेला सहकार्यसुद्धा भरपूर प्रमाणात देत आहेत. त्या कारणानं शाळेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे आणि भविष्यात विद्यार्थी चांगल्या दर्जाचे बनतील असा आम्ही प्रयत्न करू.
बोला मॅडम.
प्रथम सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाबद्दल हार्दिक शुभेच्छा देते. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. यामध्ये सांस्कृतिक, बौद्धिक, शारीरिक या सर्व बाबींचा विकास होण्यासाठी आजचा हा
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वडाळीवासियांनी सर्व आपल्या गुरुजीसाठी सरासाठी टाळ्या वाजवा.
बोल.
खरोखर आपली शाळा घडण्यासाठी खूप आपलं मदत करत आहे आणि आपलंसुद्धा काम आहे की आपली शाळा मजबूत राहिली पाहिजे, आपला विद्यार्थी मजबूत झाला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, शिकाल तर टिकाल, शिकाल तर वाचाल, शकाल तर जगाल, शिकाल तर टिकाल, नाहीतर टिकू शकणार नाही. जो शिकला, बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की आपल्या जेवाचं ताट विका पण आपल्या लेकराला शिकवा. या शिक्षणासाठी पैसा पाहिजे. आज परिस्थिती बदलत आहे, म्हणून आपले खर्च कमी करा, आमदनी अठन्नी खर्चा रुपया करू नका आणि आपल्या विद्यार्थ्याचा विकास करा, त्याला MPSC UPSC कॉम्पिटिशनमध्ये उतरवा. आणि जर आपला विद्यार्थी हा देशावर गेला, जगावर गेला, तर आपल्या गावचं नाव राहील आणि आपल्या गावचं नाव आपला विद्यार्थी करील, आपल्या गरिबीचा पांग फिटून जाईल. हेच बाबासाहेबाला अभिप्रेत लोकशाही होती. तुम्हा आम्हाला अधिकार दिले म्हणून आपण टिकलो, अधिकार दिले म्हणून आपल्याला हा दिवस पाहायला मिळाले. हे अधिकार टिकवायचे असतील तर आपले विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये पुढे गेले पाहिजे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द बंद करतो. जय भीम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.